नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना राम मंदिराच्या स्थापना दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मंडळी. तर तो दिवस आज आला ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो मंडळी. आणि प्रत्येकाच्या घरी आज तीच रोषणाई, तोच जल्लोष आणि तोच आनंद असेल जो आज मी व्यक्त करते आहे. मंडळी, आज मलाही खरंच खूप आनंद झालेला आहे आणि आज मी काय काय करणार आहे ते तुम्हाला माझ्या vlog मध्ये दिसेलच. तर मग चला सुरुवात करूया आपण आजच्या दिवसाला आणि या सुंदरशा vlog ला. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रामलल्लाच्या आगमनाचं तुम्ही सुद्धा स्वागत करणार आहात ना? तर मग चला माझ्यासोबत आपण बघूयात.
तर मंडळी, इथे मी देव धुवून सगळे व्यवस्थित मांडून ठेवले देवाऱ्यामध्ये आणि सगळं अलंकार जे जे काही घालायचे होते मला ते देवाचे अलंकार मी घातले. आणि जो हार रात्री मी बनवून ठेवला होता तो हार मस्तपैकी देवाऱ्याला मी सजवला, कारण फुलंच मिळत नव्हती, काय करणार, हारच नव्हते मार्केटमध्ये. मग कुठूनशी फुलं थोडीशी मिळाली तेव्हा तो मी हार मस्तपैकी बनवला देवाऱ्यासाठी आणि तो असा सुंदरसा लावला. देवापुरता हार छोटा मिळाला तर तोही मी गणपती बाप्पाला घातला आणि अशा प्रकारे माझी मी पूजा पटकन आटपून घेतली. आणि नंतर मग तुम्ही बघताय की माझे सुंदर गणपती बाप्पा किती छान दिसतायत ना. मंडळी, 14 तारखेला मला ज्या अक्षता मिळाल्या होत्या त्या अक्षता मी इथे घेतल्या आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी इथे त्या बाप्पाच्या पुढ्यात ठेवल्या. तुम्ही बघा माझा देवारा किती सुंदर फुलाने सजवलेला आहे. माझा बाप्पा किती छान दिसतो. माझ्या शेवंतीची फुलं, माझ्या झाडाला शेवंतीची छोटी छोटी फुलं आलेली, त्या फुलांनी सुद्धा मी माझा बाप्पा किती छान प्रकारे सजवला आहे. पूजा झाल्यानंतर मंडळी मी शेवयाची खीर करायला घेतली, कारण आजचा दिवस हा आपल्यासाठी सोन्याहून पिवळा होता, कारण आजच दिवाळी आहे आणि आजच दसरा साजरा करायचा होता आपल्याला. आणि त्याचबरोबर टीव्हीला जे काही लाईव्ह दृश्य बघायला मिळत होतं, रामलल्लाचा इतका सुंदर आणि हसरा चेहरा, खरंच तो बघून मनाला इतकं प्रसन्न वाटत होतं ना, आणि असं वाटत होतं की आत्ता त्या क्षणाला आपण तिथे पाहिजे होतं असं. कारण तिथे जे जे लोक तिथे हजर होते तो सुख सोहळा बघण्यासाठी तो खरंच अविस्मरणीय होता. आणि तो बघताना इतकं मन गदगदून येत होतं की असं सारखं वाटत होतं की अरे आत्ता आपल्याला तिथे पाहिजे होतं, नाही का? किती सुंदर दृश्य. आणि त्याचबरोबर माझं लक्षही माझ्या खिरीकडे होता की माझी खीर शिजत आली आहे की नाही. पण हां, मी अधूनमधून ती चेकसुद्धा करत होते की हां, आता माझी खीर तयार होत आली आहे. मग त्याच्यावरती थोडी तुपाची धार सोडली, कारण तूप टाकल्यावरती खिरीला अजून जास्त चांगली चव येते. मग ती खीर गॅस बंद केला आणि मग मी ती खीर एका वाटीमध्ये काढली, कारण मला तो नैवेद्य देवाला दाखवायचा होता. म्हणून मग ती खीर मी वाटीमध्ये काढून घेतली आणि माझ्या देवाच्या पुढ्यात ठेवली आणि रामलल्लाला तो गोडाचा नैवेद्य मी दिला. तुम्ही काय काय बनवलं आजच्या दिवशी तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खीर वगैरे सगळं जेवण आटपून माझं मी पटकन रांगोळी काढायला बसले, कारण मी रांगोळी काढायला घेतली ना तर मला अतिशय उशीर होतो, म्हणून मग मी रांगोळी काढायला घेतली. आणि नंतर माझी रांगोळी बघा किती छान आली आहे ना. तुम्ही सांगा तुम्हाला कशी वाटली माझी रांगोळी. आणि संध्याकाळ होता होता मग दिवे लागणी तर आलीच, मग दिव्यांनीही माझी रांगोळी मी अशी सजवली. तर मंडळी, जय श्रीराम. ही माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही तुमच्या घरी कशी कशी रांगोळी काढलेली आहे तीही मला नक्की पाठवा हां कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही घरी तुमच्या रोषणाई केली की नाही, कारण रोषणाई तर पाहिजे, कारण दसरा दिवाळी म्हणजे रोषणाई तर आलीच. तर मीही माझ्या घरी छोटीशी रोषणाई केली. माझ्या बाल्कनीमध्येही मी मस्तपैकी दिव्यांची रास लावली होती. असे मस्त दिवे एकदम लाईनीत लावून ठेवले, छान मस्त लाइटिंग केली, कंदील लावला आणि नंतर खालीही गेले, कारण आमच्या सोसायटीमध्येही कार्यक्रम होता. मग सोसायटीमध्ये बघितलं तर तिथेही खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं, खूप छान रांगोळी काढलेली होती आणि सगळ्या मुलांना असे छोटे छोटे पोस्टर्स दिले होते कलर करण्यासाठी, रामलल्लाचे, हनुमंताचे आणि राम सीता यांचे सगळ्यांचे, ते सगळ्यांचे पोस्टर मुलांनी रंगवून दिले होते, ते असे आजूबाजूला लावले होते. इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं की मन अक्षरशः भारावून गेलं. आणि ते डेकोरेशन बघून खूप आनंदही होत होता की किती छान सजावट केलेली आहे. असं कार्यक्रम असला की खूप मज्जा येते, नाही का? मग नंतर थोड्या वेळाने आरतीची तर वेळ झालेलीच होती आणि आम्ही सगळ्यांनी मिळून आनंदाने आरतीही केली. इथे देवाच्या पुढ्यात दिव्यांचा स्वस्तिकही काढला होता आणि अतिशय सुंदर प्रकारे बघा, तुम्ही बघू शकता आमच्या सोसायटीमध्ये किती छान सुंदर प्रकारे डेकोरेशन केलं होतं आणि सगळ्यांनी अगदी राममय होऊन सगळे एकत्र एकदम तल्लीन होऊन सगळे आम्ही आरती करत होतो आणि तो आरतीचा आनंद आम्ही घेत होतो.
आरती झाली तसंच भंडाऱ्याला सुरुवात झाली आणि जेवण आटपून आम्ही जरा बाहेर अशीच प्रभात फेरी मारायला गेलो की कुठे कुठे काय काय आहे ते बघूया. पण बाहेरचं वातावरणही तसंच होतं. अगदी पूर्ण आमचा जो एरिया होता तो सगळा राममय झाला होता. लाइटिंग तर अशी सुंदर होती की या टोकापासून त्या टोकापर्यंत तिरंगी झेंडेच झेंडे असे सगळीकडे फडकत होते. त्यामुळे लाइटिंग तर तुम्ही बघू शकता, सगळीकडे दिव्यांची रोषणाई आणि ज्या पद्धतीने आपल्याला दिवाळीच्या टायमाला गजबजाट मिळतो, फटाकडे, रांगोळ्या, लाइटिंग, दिवे, तसाच काहीसा प्रकार इथेही बघायला मिळाला. आणि दुकानात तर चक्क Ayodhya चे शोपीस सुद्धा आले होते, तेही बघितले, खूप छान वाटलं. नंतर परत आलो तोपर्यंत सगळ्यांचं जेवणही आटोपलं होतं आणि लहान मुलं इथे खेळत होती. तर मंडळी, माझा हा आजचा vlog तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, जय श्रीराम. मंडळी, जाता जाताना थोडंसं फोटोशूट तर पाहिजेच ना, मग थोडेसे फोटोही काढले, ते कसे वाटले तेही सांगा. टाटा.